रायगडच्या पेणमधल्या चिंचपाडा गोदावरीमध्ये अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाकडे मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांनी केलेल्या तक्रारीनुसार 28 मेला शौर्य ट्रेडिंग कंपनीचं गोडाऊन आणि 3 शॉपमध्ये तसंच अन्नपूर्णा डेअरी शॉप, साईरत्न कॉम्प्लेक्स वडगाव ह्या दोन्ही अन्न आस्थापनांची ऑनलाईन तपासणी करून या पेढ्यांमधनं चीज ॲनालॉग आणि घी ह्या दोन्ही अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणास्तव तपासणीसाठी मुंबईत प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत, असं अन्न आणि औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त नितीन मोहिते यांनी सांगितलंय. यावेळी चीज ॲनालॉग ह्या अन्नपदार्थांचा उर्वरित साठा 70 किलोग्रॅम हा 15,400 रुपये किमतींचा कमी दर्जाचा असल्याच्या संशयावरून हा जप्त करण्यात आला आहे. मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांना पनीर आणि चीज ॲनालॉग ह्या खाद्यपदार्थ विक्रीमध्ये तफावत असल्याचं समजून आल्यानंतर मनसेचे संदीप ठाकूर यांनी ह्याची माहिती घेऊन चिंचपाडा गोदावरीमधल्या शॉपवरती आपल्या मनसैनिकांना घेऊन धडक दिली. तसंच अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाकडे तक्रार केली तर कमी दर्जाचं तसंच मराठी माणसाची दिशाभूल करणारे पदार्थ विकणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्यांवरती योग्य कारवाई करण्यात यावी अशी मागणीसुद्धा जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी केली आहे.
नमस्कार, मी नितीन मोहिते, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन रायगड. काल या कार्यालयाला प्राप्त तक्रारीच्या अनुषंगे या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मेसर्स शौर्य ट्रेडिंग कंपनी यांचे गोदाम तसेच मेसर्स अन्नपूर्णा डेअरी या दोन्ही आस्थापनांची तपासणी केली. तपासणीअंती चीज ॲनालॉग तसेच घी या अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणास्तव घेण्यात आलेला आहे. चीज ॲनालॉगचा उर्वरित साठा, ज्याची किंमत 15,000 रुपये आहे, एवढा जप्त करून विक्रेत्याच्या ताब्यात ठेवलेला आहे. सदर नमुन्याचे विश्लेषण अहवाल प्राप्त करण्यासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे विश्लेषणासाठी अन्न नमुने पाठवण्यात आलेले आहे. तसेच कायद्यानुषंगे सदर प्रकरणी कारवाई सुरू आहे.